मंडळी, किशोरी अंबिये या मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहेत. अनेक मालिका आणि चित्रपटांमधून त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारून त्यांच्या अभिनयाचा एक वेगळा ठसा उमटवला आहे. किशोरीप्रमाणेच त्यांची लेकसुद्धा अभिनेत्री आहे. आईच्या पावलावर पाऊल ठेवत तिने देखील अभिनयात करिअर करण्याचा निर्णय घेतला आहे. तर गेल्या कित्येक वर्षापासून किशोरी अंबिये हे प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. किशोरी यांच्याप्रमाणे त्यांची लेकसुद्धा अभिनेत्री आहे. त्यांच्या लेकीचं नाव आहे काजल पाटील. काजल ही सध्या स्टार प्रवाह शुभविवाह या मालिकेत मानसी हे पात्र साकारताना दिसते. नुकतंच काजलने किशोरी अंबिये यांच्याबरोबरचा एक फोटो सोशल मीडियावर शेअर केला आहे. मायलेकीच्या या सुंदर फोटोला तिने आज मी जी काही आहे ती माझ्या आईमुळे असं कॅप्शन दिलं आहे. तर काजलने कॉलेज जीवनापासूनच अभिनय क्षेत्रातील करिअरला सुरुवात केली होती. धडकन, घर एक मंदिर या हिंदी मालिकांमध्ये सुद्धा काजल झळकली होती. तर मराठीमध्ये काय घडलं त्या रात्री या मालिकेतही ती महत्त्वाच्या भूमिकेत दिसली होती. तर किशोरी अंबिये आणि काजल ही मायलेकीची जोडी कुलस्वामिनी या मालिकेत एकत्र झळकली होती. काजल पाटील ही सोशल मीडियावर खूपच सक्रिय असते. आपल्या दैनंदिन जीवनातील विविध व्हिडिओ ती सोशल मीडियावर चाहत्यांबरोबर शेअर करत असते. तर किशोरी अंबिये आणि काजल ही मायलेकीची जोडी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.